साखरेचं भिजलेलं नाही. धडाधड खोटं बोलता, खोटं बोलायची पीएचडी त्यांच्याकडे. जसं वेळ मिळेल तशी सोय मारत जायची, जशी वेळ असेल तसं बोलायचं, जशी वेळ असेल तसं बोलायचं. पहिल्यांदा अकरा गावाचं प्रोसिडिंग खोटं लिहायला लावलं. डिस्लरीच्या वेळेला पाच हजार सभासदांपुढे माळेगाव कारखान्याच्या अध्यक्षांनी त्या ठिकाणी जाहीर केलं की आपण डिस्लरी एक्सपान्शनला मान्यता घेऊ, पण किती क्षमतेची करायची ह्याच्यासाठी सभासद, आपल्या परिसरातील तज्ज्ञ, व्हीएसआयचे तज्ज्ञ आपण एकत्रित बसू, एका सभेमध्ये त्याचा निश्चित करू, निश्चय करू, किती क्षमतेची करायची तिथं ठरवू. जाहीर एक केलं, प्रोसिडिंग मध्ये वेगळं दिलं, ते तयार करून शुगर कमिशनरकडे पाठवलं आणि त्या खोट्या प्रोसिडिंग वरती मान्यता घेतली. अकरा गावाच्या वेळी खोटे प्रोसिडिंग तयार केलं, डिस्लरीच्या वेळी खोटं प्रोसिडिंग तयार केलं आणि त्याच्यावरती कहर म्हणजे सभासद शेतकऱ्याला कारखान्याचा अहवाल सुद्धा चुकीचा आणि खोटा दिला. आज सर्रासपणे व्यासपीठावर उभा राहून खोटं बोलतायत आणि ह्या माणसाने शब्द द्यायचा, माझी जबाबदारी. पाच वर्षापूर्वी असं सांगितलं होतं, माळेगाव कारखाना माझ्याकडे द्या, चांगला दर देतो, जबाबदारी माझी. आज सभासद बंधूंना आपल्या भागामध्ये सोमेश्वरचे सभासद अनेक येत आहेत आणि सांगतायत की इथं नेत्याच्या पॅनलला मतदान करा, आमदाराच्या पॅनलला मतदान करा. त्या सभासदांना फक्त एकच प्रश्न विचारा, तुम्ही इथं येताय, आम्हाला सांगताय अमक्याला मतदान करा, तमक्याला मतदान करा. गेल्या पाच वर्षाचा हिशोब केला तर सोमेश्वर पेक्षा आपण एकशे चव्वेचाळीस रुपये टना मागे कमी घेतल्यात. टनाची बेरीज करा चार वर्षाची, गुणिले एकशे चव्वेचाळीस, तेवढे पैसे आमच्याकडे ठेवा म्हणायचे. तुम्ही इथे शिकवता आम्हाला, आमचा कारभारी कोण निवडायचा, आमचं झालेलं नुकसान द्यायचा कोण जबाबदार? आज अनेक ठिकाणी सांगितलं जाते, आमका अधिकारी आला, आमका बँकवाला आला, ह्या संस्थेचा पदाधिकारी आला, त्या संस्थेचा पदाधिकारी आला. कुणी येऊ द्या आणि काही सांगू द्या, पाहुणा येईल, आज येईल, सांगेल, निघून जाईल, परत तुमचं काय झालं बघायचं सुद्धा पाच वर्ष आहे. मागच्याही वेळेस अशाच पद्धतीने पाहुणे रावळे आले, आग्रह केला, सांगितलं, काहींना पटलं, काहींनी त्यावेळी वेळेस त्यांना दाद दिली नाही. पण गेल्या पाच वर्षामध्ये जे आपल्या संस्थेचं नुकसान झालं ते भरून न निघण्यासारखे. आणि जो कोणी पाहतो आपल्याकडे दारात येईल, तुम्ही अमुक करा तमुक करा सांगणारा, त्याला पहिल्यांदा विचारा तुझा या संस्थेचा काय संबंध आहे का?
स्वाभिमान घाण ठेवलेली माणसं आहेत. नेत्याचा आदेश आला की पळाले. आता तुमचा संबंध नाही तर तुमचं टिपरू इथं येत नाही, कशासाठी आला इथं आम्हाला शिकवायला? या बारामती तालुक्यात अशी ओळख होती की माणसं प्रेमाने पवार साहेबांना मतदान करायचे, आदराने पवार साहेबांना मतदान करायचे. एक रुपयाची अपेक्षा नव्हती, कुणाकडनं जेवणाची अपेक्षा ठेवली नव्हती आणि एवढं सगळं करून पवार साहेबांना मतदान करायचे. आज त्या लोकांवर अशी वेळ आली, अमक्या संस्थेचा पदाधिकारी पाठव, तमक्या संस्थेचा पदाधिकारी पाठव, पण नुसता पदाधिकारी पाठवत नाही, तो पदाधिकाऱ्यांनी घरी जाऊन तीच सांगितलं का बघायला त्याच्या मागे ये. म्हणजे ज्यांना गाडीत घेऊन फिरतात त्यांच्यावर विश्वास नाही यांचा, आणि आपण ह्यांच्यावर ठेवायचा. बरं, ह्यांच्यावर विश्वास ठेवण्यासारखं एकदा तरी यांनी शब्द पाळलाय का? आणि या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. आज या ठिकाणी दुसरा तक्ता त्या ठिकाणी आपल्या समोर ठेवला त्यांनी. हे म्हणले सहवीज निर्मितीमध्ये अण्णा काकांच्या काळामध्ये कमी विजेचं उत्पादन झालं आणि त्यामुळे कारखान्याचा तोटा झाला. आता मला एक सांगा, आपल्या शेतात जर आपण दोन गडी कामाला लावले तरचं काम आणि तीन गडी कामाला लावल्या तरच्या कामात फरक पडेल का नाही पडत? खरं सांगा, इथं बसणाऱ्या सगळ्यांना माझा प्रश्न, फरक पडतो का नाही पडत? अण्णा काकांच्या कार्यकाळामध्ये दोन बॉयलर आणि दोनच टर्बाईन होते. आपला नवीन बॉयलर आणि नवीन टर्बाईन आपल्याला सीझन संपताना हातात आला होता. आता दोन बॉयलर आणि दोन टर्बाईनची तुलना तीन बॉयलर आणि तीन टर्बाईन बरोबर केल्यावरती उत्पन्नात फरक दिसेल का नाही दिसेल? ह्यांनी चष्माच असा घातलाय की आरशात ह्यांना काय बघावं तीच कळा. आणि ह्याच्यात वाक्य काय दिले, किती खोटं बोला आरसा समोर आहे. अरे हा कसला आरसा, तुलना कशाची करायची ती तरी कळली पाहिजे. इथं सांगताय डिस्लरीमध्ये उत्पन्न कमी निघालं. एक गोष्ट मी जबाबदारीने सांगतो, अण्णा काकांच्या कार्यकाळामध्ये आपण एकदाही बी हेवी मोलॅसिस वरती इथेनॉल अल्कोहोल तयार केलेलं नाही. बी हेवी मोलॅसिस म्हणजे आपण थोडी साखर मोलॅसिस मध्ये सोडतो, त्याचं इथेनॉल मध्ये उत्पन्न काढतो आणि त्यातून चार पैसे कमवतो. त्या कार्यकाळामध्ये एकदाही बी हेवी मोलॅसिसचं इथेनॉल आपण त्या ठिकाणी काढलेलं नाही. त्यावेळेचं डिस्लरीचं उत्पन्न आणि यांच्या कार्यकाळामध्ये बी हेवी सिरप ह्याचं डिस्लरीचं उत्पन्न ह्याची तुलना केली. जेव्हा तुलना करण्यासारखा कारभारच नसेल तर असं काहीतरी फसवाफसवी करावं लागतं. इथं तुलना करताना फसवाफसवी आणि इथं आकडे मांडताना फसवाफसवी.
याच्यात पहिलं वाक्य यांनी लिहिलं की शंभर पॉईंट त्र्याऐंशी कोटीची भांडवली गुंतवणूक केली तेव्हा कारखाना सुरळीत चालला. आणि परत सांगतात आम्ही पंधरा लाख टन क्रशिंगचा विक्रम केला. पंधरा लाख टन क्रशिंग कुठल्या साली झालं? वीस एकवीस. त्याच्या आधी खर्च किती झाला यंत्रसामुग्रीवर? चार ते साडेचार कोटी रुपये. फक्त आपलं एक्सपान्शन पूर्ण झाल्यानंतर काही मशिनरी, काय मोटर आपल्याला मिळाल्या नव्हत्या. कारखाना चालू करण्यासाठी आपल्याकडे असणाऱ्या मशिनरी मोटरवरती आपण कारखाना चालू केला. बंद ठेवला असता तर सभासदाचं नुकसान झालं असतं, कारखान्याचं नुकसान झालं असतं. याचा विचार करून उपलब्ध मशिनरीवरती आपण कारखाना चालू केला होता. त्याच्यामध्ये थोडाफार मोटरी आपल्या सामान यायचं राहिलं होतं, ते यायचं राहिलेलं सामान तो सीझन संपल्यानंतर आलं. काही मशिनरी त्यांनी बदलली, ती गरजेची होती का नव्हती त्या अण्णांनी मागे एकदा कारखान्यावरती जाऊन त्या अधिकाऱ्यांकडनं बघून घेतलं. ते आलं सामान, ते बसवलं गेलं आणि त्याच्यावरती तो कारखाना चालला. त्या वर्षी पंधरा लाख टनाचं गाळप झालं. त्याच्यानंतर एकदा तरी पंधरा लाख टनाचं गाळप झालंय का? हो काय नाही, एकवीस बावीस ला पंधरा लाख सव्वीस हजाराचं गाळप. फक्त चार साडेचार कोटीची मशिनरी त्यावेळी साखर यंत्रावरती बसवली होती. बाकीची खर्च सगळे वेगळे, त्याचा आणि उत्पादनाचा थेट संबंध नाही. चुकीची माहिती सांगायची, रिटून खोटं बोलायचं आणि दिवसातून चार वेळा खोटं बोलायचं. एकदा आहे. आज काय कमी होतं म्हणून फलटणमध्ये जाऊन माळेगावची सभा घेतली, फलटण तालुक्यात. तिथल्या पाहुण्या रावळ्यांना सांगितले बारामती तालुक्यात जा, मी विकास कसा केलाय ते सांगा आणि मग तिथं मतदान करायला सांगा. जिथं जाईल तिथं सांगायचं तुम्ही माझ्याकडे, मी ऑल इन वन आहे, मी ऑल इन वन आहे. अहो तुम्हाला आमदार म्हणून तिथं त्या ठिकाणी तालुक्याने निवडून दिलंय ती बाकीची कामं करायसाठी. ती कामं केली म्हणून तुम्ही कारखान्याला मतं मागताय आणि हा कारभार झाकून ठेवताय. कारखाना हा आपल्या प्रपंचाचा प्रश्न आहे. माझा एक साधा प्रश्न आहे, ज्या दिवशी आपण शेतकरी कुटुंबातील माणसं आहेत, जर ज्या दिवशी आपल्याकडे दहा रुपये उत्पन्नाच्या हातात येतात त्या दिवशी आपण काय करतो? आठ रुपये आपल्या दैनंदिन खर्चाला असेल इतर खर्चाला वापरतो आणि दोन रुपये कुठेतरी एफडी करतो, कुठेतरी गुंतवून ठेवतो. ती गुंतवणूक का करतो? आपल्या पुढच्या पिढीला ती गुंतवणूक वापरता यावी, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य आपल्यासाठी आपण त्यासाठी सोपं करावं, त्याला त्याचा काहीतरी फायदा व्हावा यासाठी ही गुंतवणूक करतो.
माळेगाव कारखान्यामधला आपला तो प्रत्येक शेअर सुद्धा त्याच पद्धतीची गुंतवणूक आहे. आमच्या आजोबा त्या ठिकाणी फाउंडर डायरेक्टर होते, त्यांनी ते रोपटं लावलं. त्यानंतर माझे वडील त्या ठिकाणी सभासद झाले, माझे चुलते सभासद झाले आणि आज मी सभासद झालो, माझी मुली मुली सुद्धा त्या ठिकाणी सभासद झाली. म्हणजे आमच्या चार पिढी त्या संस्थेमध्ये सभासद झाली. आजपर्यंत कारखाना चांगला होता म्हणून आम्ही सभासद होऊ शकलो. बाकीच्या कारखान्याची काय परिस्थिती? जाते का कोण छत्रपतीमध्ये परत सभासद व्हायला? हा या सभासदांना मिळतात का शेअरचे पैसे परत? आज आपली जी काही गुंतवणूक माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये एक भागधारक म्हणून, एक सभासद म्हणून आहे, ती गुंतवणूक जर आपल्याला पुढच्या पिढीला आहे अशी द्यायची असेल, आपल्या मुलाबाळांना त्या संस्थेचं मालक बनवून ठेवायचं असेल, तर सहकाराच्या तत्वावरती चालवणाऱ्या व्यक्तीपाशीच हा कारखाना दिला पाहिजे. त्या दिवशी नारळाच्या सभेमध्ये म्हटले, सारखं म्हणतात आपला प्रपंचाचा विषय कुणाच्या हातात द्यायचा, कुणाच्या हातात द्यायचा, चांगल्या माणसाच्या हातात द्यायचा. मी लात मारीन तिथं पाणी काढेल. अहो लाता मारायला तुम्हाला छत्रपती कारखाना होता की इतके वर्ष का नाही पाणी काढलं? गेले तीन वर्ष झाले तुम्ही छत्रपती कारखान्याची साधी जनरल मिटिंग घेऊ शकला नाही, अहवाल लोकांना देऊ शकला नाही. तुम्ही छत्रपती कारखान्यात तोटा सभासदांपासून लपवताय, पण तिथं लाता मारायला तुमचे कोणी पाय बांधले होते का? तुमचा ऊस त्या कारखान्याला जातो, त्या कारखान्याच्या प्रचार सभेमध्ये सांगता की या संचालक मंडळाने असं असं केलं म्हणून माझं अठ्ठावीस लाखाचं नुकसान झालं. तुमचं अठ्ठावीस लाखाचं नुकसान होऊन सुद्धा जर तुम्हाला तिथं लाता मारायच्या वाटल्या नाही तर माळेगाव कारखान्याला तुमचं एक टिपरं ऊस येत नाही, तिथं बरं आलाय. हे तुमच्या माझ्या प्रपंचासाठी नाही चाललं. मी माझा तालुका, माझी सत्ता, मी सांगेल तसं. आज अण्णांना विचारतात कधी थांबणार आहे का नाही, वय पंच्याऐंशी झालं. आणि त्याच सभेत म्हणतात मला ज्या दिवशी वाटेल की माझ्यापेक्षा कोणीतरी उजवा येईल त्या दिवशी मी स्वतः थांबेल. तसा गैरसमज अण्णांचा पण दोन हजार सात साली झाला होता. अण्णांनाही वाटलं होतं की यांच्या नेतृत्वात कारखाना चांगला चालेल, पण ते दुर्दैवाने खोटं ठरलं आणि दोन हजार पंधराला परत अण्णांना मैदानात यावं लागलं. तुमचा निकष ठरवताना उत्तराधिकारी उजवा का डावा हे तुम्ही ठरवणार, त्याला कारभाराचं कुठं मूल्यमापन नाही, काही नाही.
आणि दुसऱ्याच्या बाबतीत मात्र मी सांगतोय ना, मी उजवा आहे. अहो लोकांनी म्हणू द्या ना तुम्ही उजवा आहे. आज तुम-, तुम्हाला लोक स्वतःहून मतदान करत नाहीत म्हणून बाहेरची माणसं इथं आणावं लागली. स्वतःच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही म्हणून सोमेश्वर छत्रपती आज तर दौंडचे पण काही नेते आमच्या गावात आलते. आणि तुम्ही सांगताय माझा कारभार उजवा आहे. हे असा उत्तराधिकारी उजवा कोणता हे खरंच ठराव विचार करण्याची गरज आहे. कारण अण्णा तर थांबणारच नाहीत, कारण कारखाना तुम्ही इतका डबघाईला आणलाय, पण तिकडं पवार साहेब सुद्धा थांबायला तयार नाहीत. म्हणजे तुमचा कारभार तिथला तरी कसा आहे हे बी तुम्ही ठरवायची गरज आहे. त्यांना सुद्धा तुमच्यावर विश्वास नाही की तुम्ही उजवे. चाळीस वर्ष तुम्ही संचालक होता, चाळीस वर्ष तुम्ही पण आमदार आहे. तुम्ही एकदा पाच वर्ष, अण्णांनी एकदा पाच वर्ष संधी देऊन बघितली का नाही, तसं तुम्ही एखाद्याला पाच वर्ष संधी देऊन बघा, नाही उजवा ठरला तर या परत, ठरला उजवा तर थांबा घरी. माझ्यासाठी नियम वेगळा, दुसऱ्यासाठी नियम वेगळा. किती दिवस चालणार आहे? अरे आपण त्या संस्थेचे मालक आहे, आपला कारभारी कुणी निवडायचा हा आपला अधिकार आहे, त्याच्यासाठी बाहेरनं जाऊन टाकायचा. दुपारी तर माझ्या पुढे एका पत्रकाराला फोन आला, त्याने आपलं लाऊडस्पीकरवर लावला, त्याच्याही लक्षात नाही आलं मी उभा आहे. आणि लाऊडस्पीकरवर फोन टाकल्यावर फोनवर एक मुलगी म्हटली, तुम्हाला आरोग्य विम्याचे एक लाख बावीस हजाराचा लाभ मिळाला आहे आणि तो लाभ फक्त निळकंठेश्वर पॅनलमुळे मिळाला आहे, त्यामुळे तुम्ही निळकंठेश्वर पॅनलला मतदान करा. काय चाललंय? त्याच्यासाठी त्या माणसाने प्रीमियम नाही भरला, त्या माणसाने त्या ठिकाणी मेडिक्लेम मिळण्यासाठी प्रीमियम भरला. आज भारतामध्ये अनेक नॅशनलाइज कंपन्या आहेत की जे मेडिक्लेमचं काम करतात, जे प्रीमियम घेतात आणि त्याच्यातून मेडिक्लेम देतात. टाटा ए I जी असेल, बजाज हे असेल, मेडिक्लेम असेल. मग उद्या येऊन त्यांनी पण म्हणायचं का तुम्ही टाटा ए आय जीचे कस्टमर आहात, आम्ही तुम्हाला मेडिक्लेम दिलेला आहे आणि आमच्या आमच्याला मतदान करा. बरं, ही योजना बी तुम्हाला पाच वर्ष एकसारखी चालवता आली नाही. दोन वर्षापूर्वी आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या, आजारी होतो, मेडिक्लेम मिळत नाही.
नंतर मला कळलं की मेडिक्लेमचा जेवढा प्रीमियम गेला होता तेवढे पैसे क्लेम स्वरूपात ऑलरेडी गेले. म्हटलं कोण एवढी माणसं आजारी कोण पडली कोविड नंतर? माहिती घेतली तर काय काय लोक आजारी बी पडली नव्हती. बोगस मेडिकल त्यांच्या नावे त्या ठिकाणी झालं. इथं बसणाऱ्या प्रत्येक सभासदाला माहिती, मध्यंतरी वर्षा दीड वर्षापूर्वी तो कालवा त्या ठिकाणी कारखान्यावरती झाला होता. संचालकांनी सांगितलं की मेडिक्लेम मंजूर, नाही सांगितलं की ना मंजूर. मग तुम्ही आजारी पडा नाही तर नका पडू, काहीच देणं घेणं नाही. मेडिक्लेम मध्ये पण एक योजना तुम्हाला प्रामाणिकपणे सभासदांना पक्षपात न करता वाप चालवता येत नाही. माझ्या दारात या तरच मी मदत करणार. आज अण्णांनी पन्नास साठ वर्ष राजकारण केलं, कधीही असा भेदभाव त्या ठिकाणी कारखान्यामध्ये केला नाही. येईल तो शेतकरी सभासद त्या संस्थेचा मालक आहे असं समजून त्या प्रत्येक सभासदाला एकसारखी वागणूक दिली. आलेला सभासद विरोधक आहे का आपला समर्थक आहे हे पाहिलं नाही, त्याची गरज पाहिली, त्याची नड पाहिली, त्याला काय मदत करता येऊ शकते, योग्य मदत करता येत असेल तर ती योग्य मदत त्या ठिकाणी दिली आणि त्या कुटुंबाला आधार दिला. एकीकडे हा कारभार आहे. बोलायचं म्हणून काही बोलायचं, रिटून बोलायचं बंद करा. दुर्दैवाने का व्हायना राज्याचे उपमुख्यमंत्री झालाय. प्रत्येक निवडणुकीमध्ये इथं सांगायचे भावी मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री, त्याच्यावरून ते डायरेक्ट चेअरमन पदावर गाडी आली. पवार साहेबांच्या राज्य म्हणजे कारकिर्दीमध्ये ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी विचार सुद्धा पंतप्रधान पदाचा केला. यश येईल अपयश येईल हा वेगळा आला, पण कमीत कमी लक्ष तरी मोठं ठेवलं. ह्यांच्या मानसिकताच अशी झाली की ते उपमुख्यमंत्री पदावरून डायरेक्ट कारखान्याचे चेअरमन पद. बरं, तुम्ही म्हणताय मी चांगला कारभार करेल, माहिती घेईल, तुम्हाला साधी माहिती मिळाली नाही की साखरपुती भिजल्यात का नाही? पंच्याऐंशी वर्षाच्या अण्णांनी एक्झॅक्ट सांगितलं साखरपुती भिजल्यात का नाही. धडधाकट असणारे म्हणताय तुम्ही की मी धडधाकट आहे, तुमच्यासारखे धडधाकट माणसाला सुद्धा कळालं की साखरपुती भिजल्यात का नाही. काय तुमच्या धडधाकट असण्याचा उपयोग आहे, काय त्याचा फायदा सभासदाला व्हायचा आहे? बरं, चेअरमन होऊन कुठं काय क्रिकेट खेळायला जायचे का व्हॉलीबॉल खेळायला जायचे?
अण्णांनी काकांनी एखादा निर्णय घेतला तर त्याच्यासाठी पळायला ह्या ठिकाणी सगळे तरुण संचालक मंडळ त्या ठिकाणी उमेदवार दिलेले. आपले बरेचसे उमेदवार तर पन्नासच्या पेक्षा कमी वयाने. आज ते कारखान्याच्या बाबतीत, व्यवस्थापनाच्या बाबतीत कारखाना कसा चालवायचा हे शिकतील सुद्धा, अण्णांच्या हाताखाली तयार सुद्धा होतील आणि भविष्यामध्ये कारखान्याच्या जडणघडणीमध्ये, कारखान्याच्या विकासामध्ये त्यांचा चरण जेवढं होऊ शकतं तेवढा विकासाचा म्हणजे वाटा सुद्धा उचलतील. अशा पद्धतीचे इथे त्या ठिकाणी उमेदवार दिले. त्याच्यामुळे माझे सगळे इथे उपस्थित असणाऱ्या सभासदांना विनंती, तुम्ही अशा लोकांवर विश्वास ठेवणार आहे का ज्यांना स्वतःच्या प्रचारातले आकडे सुद्धा बरोबर मांडता येणार, ज्यांच्याकडं कारखान्याचे चालावा का नाही चालावा ह्याचंही देणं घेणं नाही, त्याच्यासाठी त्यांच्याकडे चांगले विचार नाहीत. प्रत्येक वर्षी सभासदांना फसवण्याचं काम केलं, मग ते प्रोसिडिंगच्या माध्यमातून असू नाही तर ताळेबंदाच्या माध्यमातून असू, अशा लोकांना कारभार देणार आहे का? प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षण शेतकऱ्याच्या विकासासाठी, शेतकऱ्याला योग्य दाम देण्यासाठी वेळ खर्च करणाऱ्या अण्णा काकांना देणार? हा प्रश्न आहे मला. मागच्या वेळची विषयाची परीक्षा बघितली तर माळेगावच्या सभासदांना परत बघायची का? त्या लबाडांच्या ताब्यात कारखाना द्यायचा आहे का? त्या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे, कारण ह्याच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपल्या मुलाबाळांचं भविष्य आहे. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती, आपल्या सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या वीसच्या वीस उमेदवारांना, आमका उमेदवार नवीन आहे, तमका माहितीच नाही, ह्याचं गाव कुठलं त्याचं गाव कुठलं, सगळे उमेदवार म्हणजे अण्णा काका आहेत. प्रत्येक उमेदवार आपला त्या त्या गावामध्ये स्वाभिमानाने, कष्टाने कमवतो, खातो आणि मान उंच करून जगतो. कुठल्याही प्रकारचा मलिदा गोळा करायचा धंदा आपल्या कुठल्याही उमेदवाराचा नाही. ते कॉन्ट्रॅक्टरही नाहीत, शेठ बी नाहीत, ते एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी आहेत की ज्यांची मानसिकता सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी कष्ट घेण्याची आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देण्याची आहे. अशा उमेदवारांना अण्णा काकांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची, नेतृत्वाखाली काम करण्याची त्या ठिकाणी संधी द्या. पाहुणा पै पाहुणा, नातं गोतं काही बघू नका. हा कारखाना टिकला, सहकारात राहिला तरच आपल्याला भविष्य, आपल्याला स्वाभिमानाने जगता येईल याची जाण ठेवा. आणि सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या सर्व उमेदवारांना किटली ह्या चिन्हासमोर शिक्का मारून प्रचंड बहुमताने निवडून द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.